रसिक हो, माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण सांगा काय? माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण आहे चालू असणारा त्याचा श्वासोच्छवास आणि शरीराची हालचाल. आणि जिवंत मनाचं काय लक्षण आहे? जिवंतपणाचं लक्षण आहे भावना व्यक्त करणं. भावना व्यक्त करण्याचे अनेक प्रकार आहेत. त्यातला आपल्या सगळ्यांनाच आवडणारा एक प्रकार मी कवितेतून सांगते. भेट तुझी माझी होता, भेट तुझी माझी होता, कुणी तिकडे नव्हते. आंब्याच्या त्या पारावर आपल्यात अंतर कमीच होते. मोगऱ्याच्या सुवासाने माझे श्वास धुंद होते. तुझ्या डोळ्यातील प्रेमभावना माझे डोळे टिपत होते. हळूच तुझा हात हाती घेता अन लाजेने तू चूर होता, काळीज माझे धडधडत होते. तुझ्या काळ्या भोर केसांच्या वजनाने मान तुझी झुकता माझे खांदे आधार देत होते. सांज समयी संथ वारा वाहत होता, आपले मन प्रेमगीत गात होते. एवढ्यात एवढ्यात त्या दृष्ट घड्याळाची घंटा वाजली अन सकाळचे 6 वाजले होते. अरे रे, ते स्वप्न होते, अरे रे, हे स्वप्न होते. गाणं कळलंच असेल आपल्याला, स्वप्नात रंगले मी.
स्वप्नात रंगले मी, चित्रात दंगले मी, सत्यातल्या जगी या झोपेत जागले मी, स्वप्नात रंगले मी.
वेड प्रेमिकांचे गीतात गायले मी, हे गीत भावनेचे डोळ्यात पाहिले मी.
या वृक्षवल्लरीना ही ओढ मिलनाची, या वृक्षवल्लरीना ही ओढ मिलनाची, पाहून जाणिली मी भाषा मुकेपणाची, माझ्या प्रिया पुढे का लाजून राहिले मी. सत्यातल्या जगी या झोपेत जागले मी, स्वप्नात रंगले मी.
एकांत हा क्षणाचा भासे मुहूर्त वेळा, एकांत हा क्षणाचा भासे मुहूर्त वेळा, या नील मंडपात जमला निसर्ग मेळा, मिळवून शब्द सूर हे हार गुंफिले मी.
सत्यातल्या जगी या झोपेत जागले मी, स्वप्नात रंगले मी. येशील का सख्या तू हातात हात माझा,
हळव्या स्वयंवराला साक्षी वसंत राजा, या जन्म सोबतीला सर्वस्व वाहिले मी.
सत्यातल्या जगी या झोपेत जागले मी, स्वप्नात रंगले मी.